आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनिचित्र. ध्वनिचित्र या कार्यक्रमात आज आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन, सौर कृषी पंप विश्वविक्रम प्रमाणपत्र प्रदान सोहळा आणि MGM विद्यापीठाचा मराठवाडा भूषण पुरस्कार वितरण समारंभ या कार्यक्रमांचा संपादित अंश ऐकणार आहोत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 70व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त परवा शनिवारी सर्वत्र अभिवादन करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर इथं या निमित्तानं विविध कार्यक्रम घेण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात रवींद्र केसकर यांचं विशेष व्याख्यान झालं. बाबासाहेबांच्या जीवनातील दोन सुवर्णपानं माता रमाई आणि माईसाहेब या विषयावर केसकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेतही बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. विविध पक्ष संघटनांच्या वतीनंही बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं. शैक्षणिक संस्था तसंच शासकीय निमशासकीय कार्यालयातूनही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. वीज महावितरण कंपनीनं एकाच महिन्यात 45,911 सौर कृषी पंप स्थापन करण्याचा विश्वविक्रम केला आहे. यासाठीचं प्रमाणपत्र तसंच गौरव पदक प्रदान सोहळा गिनीज बुकच्या वतीनं गेल्या आठवड्यात छत्रपती संभाजीनगर इथं पार पडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्यमंत्री मेघना साकुरे बोर्डीकर, अपारंपरिक ऊर्जामंत्री अतुल सावे, महावितरणचे व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी केलेल्या भाषणात मुख्यमंत्री म्हणाले,
दरवर्षी 9% वाढणारा विजेचा भाव आता दरवर्षी 3% आम्ही कमी करतो आहोत. म्हणजे हाही एक विक्रम आज आपण या ठिकाणी ऊर्जा क्षेत्रामध्ये करून दाखवलेला आहे. आणि याचं कारण ही जी काही आपली योजना आहे, या योजनेमुळे आपण करू शकलो. याचा फायदा उद्योगाला काय झाला? 6 कंपन्या ज्या पुरवठादार कंपन्या होत्या, आता त्या 6 कंपन्या या लिस्टेड कंपन्या झालेल्या आहेत, त्या मोठ्या कंपन्या झालेल्या आहेत. आणि अनेक वेंडर जे छोटे छोटे वेंडर होते ते आता आमचे रजिस्टर्ड वेंडर होऊन देशभरामध्ये ते काम करतायत. आणि जवळपास या संपूर्ण इकोसिस्टीममुळे 1 लाख लोकांकरता रोजगाराची संधी ही ग्रामीण भागामध्ये या एका कार्यक्रमातनं आपण तयार केलेली आहे. आणि म्हणूनच हा केवळ एक वर्ल्ड रेकॉर्ड नाही, केवळ एक Guinness Book of World Record आपण केलेलं नाही, संपूर्ण देशाकरता ऊर्जा क्षेत्राकरता एक नवीन दिशा ही महाराष्ट्राने तयार केली आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की विशेषतः याच्यामध्ये मराठवाड्याने लीड घेतली आहे आणि मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरनी लीड घेतलेली आहे.
एकट्या छत्रपती संभाजीनगरमध्ये 14,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना हे जे कृषी पंप आहेत हे मिळालेले आहेत आणि मराठवाड्यातल्या दुष्काळी भागामध्ये आता सर्वाधिक स्वागत या संपूर्ण कृषी पंपांचं होत आहे. आपल्याला कल्पना आहे, मराठवाड्याकरता, विदर्भाकरता आणि सगळ्या आपल्या मागास भागाकरता नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना आपण सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सर्व प्रकारची मदत आपण करतो. मागेल त्याला शेततळं आपण देतो, शेततळ्याचं आच्छादन आपण देतो, BBF आपण देतो, वेगवेगळी अवजारं आपण देतो, ड्रीप आपण देतो. या सगळ्या गोष्टी 90% आणि 100% अनुदानावर आज आपण देतो आहोत. शेतकऱ्यांना कुठेही अडचण येऊ नये आणि शेतकरी हा शाश्वत शेती करू शकला पाहिजे, वातावरणाच्या बदलाचा शेतीवर परिणाम होऊ नये, अशा प्रकारची शेतीची व्यवस्था आज आपण या योजनेच्या माध्यमातून तयार केली आहे. त्याच्यासोबत शेतीला मार्केटशी जोडण्याकरता स्मार्ट सारखी योजना, मॅग्नेट सारखी योजना, या योजना आपण तयार करून मोठ्या प्रमाणात आमच्या शेतकऱ्याला शाश्वत भाव मिळाले पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न देखील आज महाराष्ट्राचं सरकार करताय. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर आपल्याला याची कल्पना आहे की आपण नदी जोडचा कार्यक्रम देखील हातामध्ये घेतलेला आहे. कारण एक स्वप्न 2015-16च्या दुष्काळात मी बघितलं होतं की मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या या पिढीने दुष्काळ पाहिला, पुढच्या पिढीला दुष्काळ पाहू द्यायचा नाही, हा आपला निर्णय आहे. आणि म्हणून आपण नदी जोड प्रकल्प हातामध्ये घेतलेला आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की लवकरच आपण या ठिकाणी वाहून जाणारं 53 TMC पाणी जे समुद्रात जात आहे ते आपण मराठवाड्यामध्ये आणणार आहोत. आणि त्यासोबत जे काही सांगली आणि कोल्हापूरचं दरवर्षी जे पुराचं पाणी आहे, जवळपास 100 TMC पाणी आहे, त्यातलंही 35 TMC पाणी हे फ्लड डायव्हर्शनच्या माध्यमातून आपण मराठवाड्यापर्यंत आणणार आहोत. त्यामुळे पुढच्या काळामध्ये आमचा मराठवाडा हा दुष्काळ मुक्त झालेला आपल्याला पाहायला मिळेल आणि त्या दृष्टीनं सरकारने काम सुरू केलंय. विदर्भामध्येही नळगंगा वैनगंगाच्या माध्यमातून दुष्काळ मुक्ती आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आपण जे नदी जोड प्रकल्प हातात घेतले आहेत त्यामुळे मोठ्या प्रमाणात तिथेही दुष्काळ मुक्ती होणार आहे. त्यामुळे मला हा विश्वास आहे की एक प्रकारे शेतीच्या क्षेत्रातलं ट्रान्सफॉर्मेशन हे आपल्या सरकारने सुरू केलं आहे आणि पुढच्या 4 वर्षामध्ये एक मोठा परिणाम हा शेती क्षेत्रामध्ये आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळेल.
राज्यमंत्री मेघना साकुरे बोर्डीकर यांनी आपल्या भावना या शब्दात व्यक्त केल्या. त्या म्हणाल्या,
5 डिसेंबर हा जागतिक मृदा दिन, वर्ल्ड सॉइल डे. आणि खऱ्या अर्थाने जो आपला बळीराजा, शेतकरी राजा हा काळ्या आईची या ठिकाणी जोपासत असतो, त्या काळ्या आईला या ठिकाणी बोलवण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि त्या आपल्या बळीराजाच्या आयुष्यामध्ये की बळीराजाला शाश्वत शेती करता यावी, हाच नेहमी उद्देश आपला राहिलेला आहे. म्हणून प्रत्येक वेळी आपण चांगल्या योजना शेतकरी बांधवांसाठी, महाराष्ट्राच्या तमाम शेतकरी बांधवांसाठी आणलेल्या शेतकरी बांधवांनी अनुभवलेल्या आहेत. मी ग्रामीण भागामध्ये फिरते, प्रत्येक हा शेतकरी बंधू भगिनी, कारण आज मला सांगायला या ठिकाणी आनंद होतो की पुरुषाबरोबरीनेच आमची शेतकरी महिला सुद्धा या ठिकाणी आपली शेती जोपासण्यासाठी काबाड कष्ट करत आहेत. आणि अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची इच्छा होती की त्यांना दिवसा वीज मिळावी आणि मोफत वीज मिळावी. आणि आपण नुसती घोषणाच केली नाही तर दिवसा वीज देण्याचं त्यांचं स्वप्न हे आज गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डच्या माध्यमातून पूर्ण होताना आपल्याला दिसतंय. कारण आता थंडीचे दिवस आहे आणि या ठिकाणी रात्री दारे धरायला शेतकऱ्यांना जावं लागत होतं. विंचू काड्यापासून एवढंच नाही तर अनेक जनावरांच्या पासून सुद्धा त्यांना जीविताला भीती असायची आणि रात्री शेतावरती राहावं लागायचं. पण आज त्या मागेल त्याला सोलार कृषी पंपच नाही तर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी 2.0च्या माध्यमातून सुद्धा जे स्वप्न आपण ह्या शेतकऱ्यांसाठी बघितलेलं आहे ते स्वप्न शेतकरी अनुभवत आहे. आज अनेक शेतकरी जे फक्त पारंपरिक सोयाबीन, कापूस आमच्या खास करून
करून मराठवाड्यातलं शेती पीक घेत होतं, आज ते फळबागा, भाजीपाला ह्याकडे वळलेलं आहे आणि कुठेतरी इंटिग्रेटेड फार्मिंग करून शेतीसुद्धा एक चांगला आर्थिक स्रोत होऊ शकते हा विश्वास शेतकरी बांधवाला आलेला आहे. महावितरणच्या सर्वच अधिकारी, पदाधिकारी आणि सर्वच वेंडरचं अभिनंदन करताना मी आज शेतकरी बांधवांच्या वतीने सुद्धा देवेंद्रजी आपल्याला धन्यवाद देते की त्यांना विश्वास आहे की वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून आपण पोकरासारख्या योजना आणल्या आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना शाश्वत शेती करून शेती हा उत्तम आर्थिक स्रोत असू शकतो हा विश्वास शेतकऱ्यांच्या मध्ये आपण आपल्या योजनांमधून उत्पन्न होत आहे.
अपारंपरिक ऊर्जामंत्री अतुल सावे यांनी यावेळी महावितरणचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि शेतकऱ्यांचं अभिनंदन केलं. ते म्हणाले,
आज इकडे अतिशय सांगायला आनंद होतो आहे की माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये जे सोलार पंप आहेत, देश पातळीवर जर बघितलं तर 65% पंप हे महाराष्ट्रामध्ये त्यांच्या नेतृत्वामध्ये इन्स्टॉल झालेले आहेत. आणि मी या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांचाही आभार मानणार आहे. आणि आज शेतकऱ्यांना पण जोडधंदा असला पाहिजे, काही ना काही काम करता आला पाहिजे. ऊर्जा मिळत नव्हता, रात्री आपल्याला जागरण करावं लागायचं, लाईट नसायचा, जनावरं यायची, चोरी व्हायची, या सगळ्यातून मात देण्याकरता सोलार पंपची योजना आणली आणि यशस्वीपणे सर्व शेतकऱ्यांनी त्याला अतिशय उत्कृष्ट असा सहभाग दिला. मी क्लर्क साहेबांचं पण अभिनंदन करणार आहे की त्यांनी आमच्या महाराष्ट्राला या योजनेमध्ये शोधलं. जवळजवळ 45,000 ठिकाणी त्यांनी फिजिकली व्हेरीफाय करून, I think you have physically verified all the pumps.
You are satisfied? We are thankful, very much thankful. After your inspection, you have asserted and given us the Guinness Book Award. I am really thankful to you. या ठिकाणी अनेक वेंडर्स आहेत ज्यांनी या इन्स्टॉलेशनमध्ये GK असेल, इकोझॉन असेल, ओसवाल असेल, शक्ती असेल, हे सगळे आज जवळजवळ 60 वेंडर्स सगळे इकडे आलेले आहेत. या सगळ्या 60 वेंडर्सने ज्या पद्धतीने यामध्ये स्वतःची इन्व्हॉल्वमेंट घेऊन हा गिनीज बुक रेकॉर्ड आपल्याला कंप्लीट करण्याकरता मदत केली, त्या सर्व वेंडर्सचं पण मी इकडे आभारी आहे, सर्व शेतकऱ्यांचा आभारी आहे आणि माननीय देवेंद्रजींचा अतिशय आभारी आहे. साहेब, DMIC मध्ये जे आपण आज आम्हाला उद्योग दिले, आमच्या ह्या शेतकरी बांधवांचे सगळी मुलं येणाऱ्या काळामध्ये स्वतः लघु उद्योजक होतील किंवा नोकरीसाठी त्यांना कुठेही बाहेर जायची गरज पडणार नाही. आपण दिलेल्या ज्या आज DMIC मध्ये 52,000 कोटीच्या उद्योगांमुळे आमच्या या सगळ्या शेतकऱ्या बांधवांचे मराठवाड्यातले सगळे मुलं हे उद्योजक होतील आणि नोकरी पण इकडेच करतील, त्यांना बाहेर जायची गरज पडणार नाही. या ठिकाणी सोलारच्या माध्यमातून आज जी एक वेगळी दिशा आपल्या या महाराष्ट्राला मिळाली आहे, मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे खूप खूप आभारी आहे.
MGM विद्यापीठाचे मराठवाडा भूषण पुरस्कार गेल्या आठवड्यात समारंभपूर्वक प्रदान करण्यात आले. ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर प्रभाकर देव तसंच भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय सचिव ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर भालचंद्र कांगो यांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. 50,000 रुपये आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर, MGMचे सचिव अंकुशराव कदम यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. या पुरस्काराला उत्तर देताना डॉक्टर देव म्हणाले,
आज माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा महत्त्वाचा असा क्षण मी मानतो. एवढा मोठा सन्मान माझ्यासारख्या इतिहासाच्या क्षुल्लक अशा प्राध्यापकाला मिळावा किंवा मिळेल असं माझ्या कधी स्वप्नातही आलेलं नव्हतं. मुळात भाग असा आहे की एकूण मराठवाड्याचा जेव्हा आपण विचार करतो आणि मराठवाड्यातला एखादा मुलगा या अर्थानं जेव्हा आपण स्वतःकडे पाहतो तेव्हा माझ्या मनामध्ये एक येतं की खरोखर मराठवाडा हा मागासलेलाच होता का? म्हणजेच इतिहासाची वाटचाल आपण लक्षात घेताना कोण कधी मागासलेला होता, कोण कधी पुढारलेला होता, या अनुषंगाने आपण इतिहासाचं विवेचन कधी केलेलंच नाही आहे. मराठवाड्यातल्या खऱ्या अर्थानं चित्र उमटलेलं असेल, शब्दचित्र त्याला आपण म्हणू, तर ते काही अंशी साहित्यामधून जसं उमटलेलं आहे त्यापेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणात हे चित्र उमटलेलं आहे ते दगडावर, दगडावरच्या शिलालेखांच्या अनुषंगाने. एवढंच नव्हे तर आतापर्यंत शिल्पस्थापत्याचा अभ्यास जो केला गेला महाराष्ट्रामध्ये किंवा एकूण भारतातच, अगदी कझिन्स एल्फिन्स्टन फर्ग्युसनपासून या सगळ्या अभ्यासकांनी शिल्पस्थापत्याचा जो अभ्यास केला आहे तो कलेच्या अनुषंगाने केलेला आहे. मी शिल्पस्थापत्याकडे आकर्षित झालो तो एका वेगळ्या दृष्टिकोनातून. माझा असा समज आहे की खऱ्या अर्थानं शिल्पस्थापत्यामधून नोंद जी झालेली आहे ती तत्कालीन प्राचीन इतिहासाची नोंद झालेली आहे. आणि मग या इतिहासामध्ये आपल्याला लक्षात येतं मराठवाड्याच्या इतिहासामध्ये की स्थित्यंतर हा जीवनाचा स्थायीभाव आहे. ही गोष्ट खऱ्या अर्थानं मराठवाड्याच्या इतिहासानं स्पष्टपणे रेखाटलेली आहे.
हे स्थित्यंतर कोणत्या अनुषंगाने दिसतं की आजच्या अनुषंगाने जेव्हा आपण विचार करतो मराठी जीवनाचा, तेव्हा मराठी जीवनातल्या स्त्रियांचं मागासपण शिक्षणाच्या अनुषंगाने, की स्त्रीला कधी शिक्षणाचा अधिकारच नव्हता, स्त्री ही फक्त चूल आणि मूल एवढ्यातच गुंतलेली होती, हा जो आपला दृढ समज झालेला आहे इतिहासाच्या अनुषंगाने, याला काटशह देणारे अनेक पुरावे आपल्या मराठवाड्यातच उपलब्ध आहेत. आणि हे पुरावे जर लक्षात घेतले तर आपलं असं लक्षात येईल की कोणताही भाग देशाचा हा कधीही नेहमी सततपणे मागासलेला नसतो किंवा सतत पुढारलेलाही नसतो. पुढारलेपण आणि मागासपण हे एक प्रकारचे एक स्थित्यंतराचा तो भाग आहे आणि तो स्थित्यंतराचा भाग स्पष्टपणे जर रेखाटलेला कुठे दिसत असेल तो आपल्या शिल्पस्थापत्याच्या आविष्कारातून दिसतो.
डॉक्टर कांगो यांनी यावेळी बोलताना विविध विषयांवर भाष्य करत आपल्या भावना या शब्दात व्यक्त केल्या. ते म्हणाले,
मराठवाडा हे नाव आणि ही संकल्पना जिवंत राहणं आवश्यक आहे. आज जिल्हा आणि विकास, प्रत्येक आमदार आपल्या जिल्ह्याचा विकासाचं बोलतो, प्रत्येक आमदार आपल्या तालुक्याच्या विकासाचं बोलतो. मराठवाडा हे मागे पडत चाललेली संकल्पना आहे, ती जिवंत ठेवणं आवश्यक आहे. कारण मराठवाड्याचा विकास म्हणजे मराठवाड्यातल्या माणसांचा विकास आणि माणसांचा विकास हाच खरं म्हणजे राष्ट्राचा विकास आहे. आज राष्ट्रवादाची संकल्पना अशी आहे की माणसांना वापरून राष्ट्रवाद वापरला जातोय. माणसांसाठी राष्ट्र असतं हे जे नेहरूंची संकल्पना होती, ट्रिस्ट विथ डेस्टिनी, त्याची आठवण ठेवण्याची आज गरज आहे. आणि म्हणून ममदानीचे मला आश्चर्य वाटतं की ममदानींनी न्यूयॉर्क शहरामध्ये निवडणूक जिंकल्यानंतर त्या भाषणांची आठवण केली. कारण शेवटी तुम्ही राजकीय असा, सामाजिक असा किंवा काही असा, कार्यकर्ते म्हणून तुम्ही माणसांना कमिटेड असतात, माणसांच्या विकासाला कमिटेड असतात. हे वास्तव कधी विसरता कामा नये. माझा सत्कार म्हणजे माझा व्यक्तिगत सत्कार नाही आहे. मी एक मार्क्सवादी आहे आणि मार्क्सवादी म्हणून मला हे पूर्ण माहिती आहे की कुठलीही व्यक्ती स्वतः एक काही करू शकत नसेल. कार्यकर्त्यांचा माहोल असतो, चळवळीचं बळ असतं, त्याच्याच योगानेच आम्ही पुढे जातो. म्हणून माझ्या चळवळीचा सत्कार आहे, माझ्या कार्यकर्त्यांचा सत्कार आहे.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य सचिन आंबेकर.